माझ्या पंढरीसी उभी रखुमाई साजिरी, माझ्या पंढरीसी उभी रखुमाई साजिरी, विठ्ठलाच्या संगे तिचीही वारी होई. जय जय विठोबा रखुमाई असा जयघोष चाले, जय जय विठोबा रखुमाई असा नामघोष चाले, ध्यानी मनी प्रत्येकाच्या ही माऊलीच वसे. ती उभी पाठीशी, ती उभी पाठीशी त्या सावळ्याच्या, म्हणून तो चालवी हा संसार जगाचा. माझ्या पंढरीच्या मंदिरी उभी माझी रखुमाई, माझ्या पंढरीच्या मंदिरी उभी माझी रखुमाई, तिच्या लेकरांची तीही आतुरतेने वाट पाही. माहेरी येणार लेकर, माहेरी येणार लेकर, किती किती आनंद होई, विठ्ठलाच्या संगे तीही प्रत्येकाचे माहेरपण करी. चालून चालून दमलात का रे, चालून चालून दमलात का रे, काही त्रास झाला नाही ना? बसा थोडा विसावा घ्या, बसा थोडा विसावा घ्या, माय बापाच्या कुशीत काही क्षण थांबा. खरंच विठ्ठलाच्या संगे माझी रखुमाई उभी, विठ्ठलाच्या संगे माझी रखुमाई उभी, त्याच्या संगे तिचीही वारी होई, त्याच्या संगे तिचीही वारी होई. आषाढी एकादशीच्या मनपूर्वक शुभेच्छा. जय जय रामकृष्ण हरी, जय जय रामकृष्ण हरी.